नमस्कार, मी Sarpmitra Yogendra Virkar. तर आता इन्स्टावरती जास्ती व्हायरल एक व्हिडिओ चालू आहे. एक सर्पमित्राचा जीव गेलेला आहे बाईटमुळे. पण बाईट का झाली, कशामुळे झाली, त्याच्या व्हिडिओज तुम्ही बघितल्या असणारच, कारण की खूप व्हायरल चालू आहे, बातमीवाले त्याच्यात न्यूज येत आहेत. पण एक अशी खंत मनाला वाटते ना की त्या सापांबरोबर यांनी खेळ केला नसता. तुम्ही व्हिडिओ पण बघू शकता की त्या सापांबरोबर त्यांनी खेळ केला नसता, म्हणजे स्टंट केले नसते. पण त्यांनी सापाबरोबरही बरेच स्टंट केलेले आहेत अशा प्रकारचे की तुम्ही व्हिडिओमध्ये पण बघा, कारण की हे खेळ करणं पण एक गुन्हा आहे, ह्याला पण शिक्षा आहे कायद्याअंतर्गत. वन्यजीवांच्या बाबतीमध्ये खेळ केल्यानंतर, त्यांना मारल्यानंतर पण शिक्षा असते. पण बऱ्याच व्हिडिओ त्याच्या अशा आहेत, बऱ्याच म्हणजे ऑलमोस्ट 90% मी पूर्ण त्यांचा पेज पूर्ण चेक केलेला आहे, त्याच्यामुळे मला माहिती आहे त्यांच्या सगळ्या अर्ध्या अधिक व्हिडिओ स्टंटवाले आहेत लोकांना दाखवण्यासाठी. हेड कॅच करण्याची गरज नसताना हेड कॅच करणं किंवा हुडला किस करणं वगैरे, किंवा हातात घेऊन नाग दाखवणं लोकांना, त्याच्यामध्ये त्यांच्या धामण बाईट करते तेव्हा काय होतं, रक्त किती येते वगैरे त्यांनी पण दाखवलेलं. पण काही गोष्टी चुकीच्या वाटल्या ना, म्हणून तुमच्यासमोर शेअर करण्याचा प्रयत्न करतोय. आपल्या महाराष्ट्रामध्ये तर बऱ्यापैकी आता प्रमाण कमी झालं आहे सापांबरोबर खेळ करण्याचं, त्यामुळे बरं वाटतंय की सुधारतायत लोक आणि सुधारतात, त्याच्यामुळे यांना बाईट होत नाही, बाईट होत झाल्यामुळे माणूस मरत नाही आहे. आणि मध्ये परत अजून एक बातमी होती, मुरली हौसलावाला ह्यांना पण बाईट झाला होता नागाचा, त्यांचा जीव वाचला कारण की त्यांनी तात्काळ हॉस्पिटलमध्ये धाव घेतली. थोडासा त्यांचा काय लेट पोचण्याचा इश्यू झाला, पण ते पोचण्याचा प्रयत्न झाला. ह्या ज्या माणसाला बाईट झालेला आहे तो लवकर पोचण्याचा प्रयत्न केला नसणार त्यांनी 100%, नाहीतर लवकर पोचला ना. कुठलाही बाईट असू दे, सर्पमित्र आहे शेवटी तो, त्याला माहिती असतं साप चावल्यानंतर काय होतं आणि काय नाही होत आणि काय करायचं असतं, कुठल्या ट्रीटमेंट असते, सरकारी दवाखान्यामध्ये जाऊन ट्रीटमेंट घ्यावी लागते. तर ते त्यांनी म्हणजे कसं असतं माहिती आहे का, एक ॲटिट्यूड असतो सर्पमित्राला, का नाही मी सर्पमित्र आहे वगैरे आणि मला साप चावला मला काय होत नाही वगैरे. ह्या गैरसमज आहे. विष सर्पमित्र बघून काम करत नाही, की जे त्याचं काम आहे विषाचं तेच काम ते करतं. त्यामुळे सांगण्याचा प्रयत्न होता की तो स्टंट करायचा, त्याच्यामुळे ह्या गोष्टी झाल्या होत्या आणि त्या जर नसत्या काय गरज नव्हती का. त्याची व्हिडिओमध्ये तुम्ही बघितली असेल जेव्हा बाईट झाला आहे तो, त्या बाईटमध्ये ते स्किन काढत होते त्याची, ॲक्च्युली कात बोलतो आपण त्याला, ते काढण्याचा प्रयत्न करत होते. नैसर्गिकरित्या ती आपोआप निघून पण जाते, ती करण्याची गरज नव्हती. आणि 2-3 व्हिडिओ त्यांच्या तशाच आहेत. तर त्यामुळे सांगण्याचा एकच प्रयत्न आहे की सापांबरोबर स्टंट करू नका, अन्यथा जीव गमवावा लागेल. बाईट झाला तर होऊ दे, बाईटचा विषय नाही आहे, पण बाईट झाल्यानंतर कुठले उपचार घ्यायला पाहिजेत, कुठले नाही घ्यायला पाहिजेत, हे स्वतःला सर्पमित्राला कळायला पाहिजे. त्यांचा पण जीव गेला नसता, जसं मुरली हौसलावाले वाचले तसे तो पण वाचला असता. त्यांना खूप मोठं केलं जातं आणि त्यांच्या हुड केसिंगच्या, हँडलिंगच्या, स्टंटच्या व्हिडिओ लोक म्हणजे बातमीवाले पण व्हायरल करतात. याचं थोडं वाईट वाटतंय, म्हणून ही व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न केला आहे. सर्पमित्रांना पण सूचना आहे की आपल्या महाराष्ट्रातील, बाहेरच्यांचं आपण बोलतच नाही कारण की त्यांना समजून काय उपयोग नाही. आपल्या महाराष्ट्रातील सर्पमित्रांना एवढंच म्हणणं आहे की नका स्टंट करू. प्रत्येक साप प्रत्येकासाठी त्याचा जीव त्याच्यासाठी महत्त्वाचा असतो, आपला जीव आपल्यासाठी महत्त्वाचा आहे, जसा त्या प्राण्याला पण त्याचा जीव महत्त्वाचा असतो. त्याच्यामुळे स्टंट करू नका, त्यांना छळू नका, त्यांना रेस्क्यू करा व्यवस्थितरित्या, सोडून द्या. लोकांसमोर प्रदर्शन करण्याची गरज नाही आहे. हात जोडून विनंती आहे महाराष्ट्रातील सर्पमित्रांना सगळ्यांना. धन्यवाद.